नमस्कार, मी प्रवीण सोमवंशी आपल्या सर्वांचं एस जी पी एस न्यूजमध्ये सहर्ष स्वागत करतो. बघूया आत्ताची ब्रेकिंग न्यूज. एस जी पब्लिक स्कूलची सहल गुजरातला. विद्यार्थ्यांनी घेतला पावागड येथे उडण खटोल्याचा चित्तथरारक अनुभव. स्टॅच्यू ऑफ युनिटी बघून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित. आणि स्वामीनारायण मंदिराने फेडले विद्यार्थ्यांच्या डोळ्यांचे पारणे. आता बघूया बातमी सविस्तरपणे. माध्यमिक लोकशिक्षण संचलित एस जी पब्लिक स्कूल या विद्यालयाची सहल यावर्षी गुजरात राज्यामध्ये गेली. या ठिकाणी सर्वप्रथम उनई येथे सकाळी सहा वाजता सहल पोहोचून सर्व विद्यार्थ्यांनी तेथील गरम पाण्याच्या कुंडांचा अनुभव घेतला. त्यानंतर सहलीचे मार्गक्रमण या ठिकाणी गुजरातमधील पवित्र अशा पावागडाकडे गेले. त्या ठिकाणी हा गड प्रचंड उंचीचा असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी चित्तथरारक अशा उडण खटोल्याचा अनुभव घेतला. आजपर्यंत कोणतेही विद्यार्थी या उडण खटोल्यामध्ये बसलेले नव्हते, मात्र सर्वप्रथम त्यांना याचा चित्तथरारक असा अनुभव बघायला मिळाला. वरती मंदिरात गेल्यानंतर मा कालिका माताचे दर्शन या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी घेतले. प्रचंड सुंदर असा परिसर, मनमोहक अशी मूर्ती त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना बघायला मिळाली. त्यानंतर त्याचबरोबर विद्यार्थ्यांना जेवणाची व नाश्त्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. त्यानंतर विद्यार्थ्यांनी दुसऱ्या दिवशी सहलीचा आनंद घेताना स्टॅच्यू ऑफ युनिटी या ठिकाणी भेट दिली. सर्वप्रथम त्या ठिकाणी त्या ठिकाणची स्वच्छता बघून सर्व विद्यार्थी चकित झाले आणि सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना आपण पोलादी पुरुष म्हणून ओळखतो, यांचा भव्य असा पुतळा विद्यार्थ्यांना बघायला मिळाला. सर्व विद्यार्थ्यांनी जवळ जाऊन या पुतळ्याचा अनुभव स्वतःच्या डोळ्यांनी घेतला आणि त्यांचा आनंद या ठिकाणी द्विगुणित झाला. यानंतर तिथून पुढे एस जी पब्लिक स्कूलची सहल स्वामीनारायण मंदिर तसेच श्री क्षेत्र कुबेर या ठिकाणी गेली. त्या ठिकाणी नर्मदा नदीचे दर्शन घेऊन सहल स्वामीनारायण मंदिरामध्ये गेली. त्या ठिकाणी स्वामीनारायण मंदिरामध्ये असलेल्या विद्युत रोषणाईने विद्यार्थ्यांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. त्याचबरोबर हॉरर स्टोरी, त्याचबरोबर मिरर भूलभुलैया हेही या ठिकाणी विद्यार्थ्यांना बघायला मिळाले आणि या सर्व गोष्टींमुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला आणि या वर्षीची सह सहल प्रचंड यशस्वी झाली असे म्हणता येईल. या सहलीसाठी माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब गडाख, उपाध्यक्ष आदरणीय दौलतरावजी मोगल सर, संस्थेचे ज्येष्ठ संचालक आदरणीय आप्पासाहेब गडाख, संस्थेचे सी ई ओ सन्माननीय अभिषेकजी गडाख, त्याचबरोबर विद्यालयाचे प्राचार्य श्री चौधरी सर यांनी चांगल्या प्रकारचं नियोजन करून विद्यार्थ्यांना एक आगळ्या वेगळ्या सहलीचा अनुभव या ठिकाणी मिळाला. विद्यार्थ्यांना खाण्याची त्याचबरोबर राहण्याची अतिशय उत्कृष्ट अशी सोय या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि त्यामुळे सर्व विद्यार्थी या सहलीमुळे प्रचंड आनंदी होताना आपल्याला बघायला मिळाले. एकूणच या विद्यालयामधील चौदा शिक्षक आणि शिक्षिका या सहलीला गेलेल्या होत्या. त्याचबरोबर तीन लक्झरी बसेसमधून स्लीपर कोच सेवा विद्यार्थ्यांना पुरवण्यात आली. त्यामुळे कोणतेही विद्यार्थी सहलीला थकताना आपल्याला दिसले नाही. आणि रविवारी सकाळी नऊ वाजता एस जी पब्लिक स्कूलच्या प्रांगणामध्ये सहल दाखल झाली. सर्व पालकांनी, शिक्षकांनी केलेल्या अथक परिश्रमाबद्दल सर्व शिक्षकांचे, प्राचार्यांचे, त्याचबरोबर संस्थेचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन केले. तर पुन्हा भेटूया पुढील ब्रेकिंग न्यूजमध्ये. धन्यवाद.